14 एप्रिल ते 22 एप्रिल.
आम्ही आलो आहे पासरी गावामध्ये, पोसरी का, पोसरी गावामध्ये. अलिबागवरून आलो आम्ही, नागावला थांबलो होतो, तिथे बीचवर फिरलो वगैरे आणि आता निघालो आहे कस्तूर फार्मला कर्जतजवळ. तर अलीकडे पोसरी गाव आहे, तिथे थांबलो आहे. अतिशय उत्कृष्ट वडापाव आम्ही खाल्ला इथे, खूप छान वडापाव आहे. हे बघा भाजी तयार करतायत आणि पलीकडे पीठ भिजवलं जात आहे छानपैकी आणि वडा तयार होतोय. खूपच सुंदर आणि खमंग वडा खाल्ला आम्ही, वडापाव. तर किती वर्ष झालं ताई तुमचा गाडा आहे?
12 वर्ष झाले ना?
12-13 वर्ष झाली.
12-13 वर्ष कायम.
12-13 वर्ष झाले.
आणि एवढीच गर्दी असते कायम?
हा.
फुल गर्दी असते.
हो, असते.
हां बोला.
जास्त असते. <laughs> कायम असते गर्दी, सीझनला जास्त असते.
हां हां. आणि कसं करता म्हणजे दिवसभर काम असतं सकाळपासून
हो, दिवसभर सकाळपासून 8 ते रात्री 8:30 वाजेपर्यंत.
10 वाजे दिवसभर गाडा चालू असतो?
हां, हो.
अच्छा. आणि काका तुम्ही काय बोलणार? बोला की.
फिरायला आले होते का?
हां सांगा.
आलं लसूण पेस्ट.
हां
पहिले आपले जिरा मोहरी, नंतर आलं लसूण पेस्ट, उडीद डाळ,
हां हां. उडीद डाळ पण असते.
हा, कढीपत्ता आणि नंतर मिरचीची पेस्ट.
अच्छा. हां. मिरचीची पेस्ट
मग ती सगळं शिजवून घेतो आम्ही तेलामध्ये.
शिजवून भाजी तयार करून ठेवता?
नाही, तो वेगळा असतो. तुम्हाला दाखवतो बघा, दाखवतो.
हां.
हा असं बनवतो आम्ही.
असा मसाला बनवलेला आहे तुम्ही, तो त्याच्यामध्ये वापरता.
हा, नंतर मग बटाटे सोलून. हा.
त्या वडा ते माझा चहा गार होईल तोपर्यंत.
मस्त एकदम, खूप खमंग टेस्ट आहे वड्याची.
तू तयार आहे, गार आहे का?
का एक वडा हो मला
हे बघा वडे किती भराभर करतायत.
भजे खायला तिथे
आमच्या वेळेला काहीतरी साखर चहा प्यायची
अतिशय छान वडा तयार होतोय,
हा,
सवय
मस्त एकदम.
बरोबर आहे.
एकाच वेळेला किती वडे तळले जातात बघा.
थोडा चहा ठेवू.
खमंग एक नंबर वडा.
होतो होतो.
तळलेले वडे तयार. पार्सल सुद्धा तुम्हाला मिळेल. हे बघा पार्सल देत आहेत. तुम्हाला घाई असेल, इथे खायला वेळ नसेल तर तुम्ही पार्सल पण घेऊन जाऊ शकता.
चटणी काय?
नाही नको काहीच.
तो वडा तयार आहे आणि आता रुपा वडा खाणार आहे.
आणि ग्राहक आमच्या घरचेच आहे.
कर्जतचा वडापाव खूप ऐकला होता खूप वर्षापूर्वी, आता पहिल्यांदा खाणार आहे. पण ॲक्च्युअल कर्जत नाही आहे, कर्जत जवळ एक पोसरी म्हणून गाव आहे, तिथे आलेली आहे खायला. आता बघते कसा काय गरम आहे चांगलाच.
मस्त. घरात जसा करतो तसाच एकदम मस्त झणझणीत गरम गरम, त्याच्याबरोबर मिरची. वा, मस्त, छान.
हां, सांगा.
महेश लक्ष्मण थोरवे.
आणि 12 महिने इथं वडा असतो?
हा.
गावाचं नाव सांगा.
पोसरी.
पोसरी गाव.
तालुका?
तालुका कर्जत, जिल्हा रायगड.
हां, तालुका कर्जत, जिल्हा रायगड.
Thank you. मस्त आहे तुमचा वडा, खूप छान आहे. कायम गर्दी असते. मस्त.
यूट्यूबवर टाकून हो, लगेच देतो ना तुम्हाला.
केल्यावर येईल का?
तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा आणि पोसरी गावात आल्यावर इथे तुम्ही वडा खायला नक्कीच विसरू नका. खूप सुंदर वडा आहे आणि फक्त 12 रुपयामध्ये आहे वडा. खूप छान आहे,
स्टेशनला कधीच नाही वडापाव खायचा.
खूप छान.
तुम्ही समजा इकडं
तर व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कळवा आणि पोसरीला आल्यावर नक्कीच वडापाव खाऊन बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा की वडापाव आवडला का नाही तुम्हाला. धन्यवाद. कर बंद.